राज्यातील सार्वजनिक शैक्षणिक संस्था, कार्यालय किंवा कंपन्या जेथे मोठ्या संख्येने महिला काम करतात, अशा ठिकाणी हिरकणी कक्ष निर्माण करण्याचे आदेश राज्य शासनाने दिले आहेत. त्यानुसार ठाणे उत्पादन शुल्क विभागामध्ये देखील आता हिरकणी कक्ष निर्माण करण्यात आला आहे. आता ठाणे उत्पादन शुल्क विभागाने महिला कर्मचाऱ्यांच्या या सुशिक्षित वर्गामुळे मोठ्या संख्येने फायदा होऊ शकेल, असा विश्वास विभागाचे जिल्हा अधीक्षक डॉक्टर निलेश सांगडे यांनी सांगितलं. विभागीय कार्यालयाच्या पहिल्या मजल्यावर हा हिरकणी कक्ष आहे. यामध्ये महिलांना आवश्यक सर्व सोयीसुविधा देण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे स्तनदा माता, गरोदर महिला, 6 वर्षांखालील मुलं आणि त्यांच्या मातांना याचा उपयोग होणार आहे.
अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क ठाणे कार्यालयामध्ये आम्ही हिरकणी कक्ष स्थापन केलेला आहे. या विभागामध्ये, या कार्यालयामध्ये काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्या समस्या आणि अडचणी याचा आम्ही विचार करून हिरकणी कक्षाची स्थापना केलेली आहे. महिलांना ज्या पद्धतीने शासकीय कामकाजाच्या ठिकाणी असणाऱ्या सोयीसुविधा आणि त्यांच्या वैयक्तिक अडचणी या सगळ्या गोष्टींचा विचार करून एक हिरकणी कक्ष स्थापन करण्यात यावा असं मला प्रकर्षाने जाणवलं. त्या अनुषंगाने आम्ही हिरकणी कक्षाची स्थापना केली.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.